कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. मी प्रतीक्षा आज बनवत आहे पनीर भुर्जी. तर चला पनीर भुर्जीची तयारी करूया. सर्वप्रथम पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे. तेलामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. तेल थोडं गरम झालं की कढीपत्ता आपला फ्राय झाला की मग मिरची टाकणार आहे. मी बारीक मिरची कट केलेली आहे. आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा मी चांगला फ्राय करून घेणार आहे. त्याच्यावरती मी झाकण ठेवते आहे. झाकण ठेवून बघा मी चांगला कांदा परतवलेला आहे. मध्ये मध्ये चेक केलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की कांदा पटकन शिजतो किंवा असा ट्रान्सपरंट होतो. कांदा भाजून झाला, आता मी टमाटर टाकते. टमाटर पण मी झाकण ठेवूनच वाफवून घेणार आहे. त्यात आपली गॅसची पण बचत होते आणि टाईमची पण बचत होते. आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. माझे छोटे चमचे मी दोन दोन चमच टाकले अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट पण मिक्स करून फ्राय करून मी परत झाकण ठेवणार आहे, कारण टमाटर आपला पूर्ण मॅश नाही झालेला आहे. बघा आता मी मध्ये मध्ये चेक करत होते तर किती टमाटर आणि आपला सगळं कांदा वगैरे मॅश झालेला आहे. आता मी अर्धा टीस्पून हळद, कश्मिरी लाल मिरची पावडर आणि तिखा लाल आणि आपला धना पावडर एवढे मसाले टाकते. पनीर भुर्जीमध्ये घाटी मसाला नाही पडत, पडू पण शकतो पण घाटी मसाल्याने ती तशी टेस्ट नाही येणार जशी बाहेर आपण हॉटेलमध्ये खातो. आता सगळे मसाले मी एकजीव केलेत. मसाले चांगले परतले की आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून परत एकजीव करूया.
आणि आता मी पनीरचा जो क्यूब घेतला आहे तो दोनशे ग्रॅमचा आहे. मग तो मी खिसणीने खिसणार नाही आहे. मला पनीर भुर्जी ना हाताने मॅश केलेलीच आवडते, ती भुर्जीसारखी लागते. नाही तर खिसून ते कळतच नाही पनीर कुठे आणि काय खातोय. पण ह्याच्यामध्ये हाताने आपण मॅश केली ना की मग ते दाताखाली एक एक पनीरचे असे छोटे छोटे बाईट येतात ना, तर फील पण येतं की नाही पनीर भुर्जी खातोय. आता हे सगळं मी एकजीव करून घेईन. आणि पनीर भुर्जीला ना पहिलं स्टार्टिंगला तेल कमीच टाका, कारण पनीर नंतर तेल सोडतो आपणे आप. किती केलं तरी तो दुधाचाच बनलेला पदार्थ आहे, त्याच्यामुळे तो तेल भरपूर सोडतो. मग तुम्ही पहिलं स्टार्टिंगला तेल टाकाल ना तर पूर्ण तेल तेल होऊन जाईल नंतर. आता मी थोडासा गरम मसाला टाकते. माझा चम्मच भरपूर छोटा आहे, वन टीस्पून पण नाही, हाफ टीस्पूनचा चम्मच येतो. गरम मसाला टाकून मिक्स करून घेते आणि खूप पटकन होणारी भुर्जी आहे ही. आता थोडीशी कसुरी मेथी टाकूया. एकत्र सगळं करून आता मी त्याच्यामध्ये थोडंसं चीज किसणार आहे. चीजचा क्यूब ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल खिसायचं तर नका खिसू, पण चीज किसल्याने पण छान लागतं आणि दिसायला पण खूप छान दिसते भुर्जी. आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आता मी ह्याच्यात गार्निशसाठी कोथिंबीर टाकणार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी प्लीज प्रतीक्षा's किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.